राज्यात महानगरपालिका निवडणुकांची घोषणा झाल्यानंतर राजकीय पातळीवरील समीकरणे बदलत आहेत. त्यामध्ये सत्ताधारी शिंदे गटाने काँग्रेसशी युती करून आपला वेगळा मार्ग निवडला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व त्यांचे सहकारी यांनी काँग्रेस पक्षाशी युती केल्यामुळे उद्धव ठाकरे यांची साथ सोडली होती, परंतु आता त्यांनीच काँग्रेसशी हातमिळवणी केल्यामुळे उद्धव ठाकरे पक्षाचे नेते अंबादास दानवे यांनी शिंदे सेनेचा खरपूस समाचार घेतला.
तसं मुरुडची निवडणूक होऊन गेलेली आहे, परंतु ज्या पद्धतीनं आमच्यातले गेलेले गद्दार लोक हे बोलत होते की उद्धवजी ठाकरे साहेब काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसतात आणि म्हणून आम्ही शिवसेना सोडतो, तर तेच काँग्रेसच्या मांडीला मांडी लावून बसल्याचं उदाहरण माझ्याकडे अनेक आहेत, पण मी एक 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 सांगतो. आता उमरग्याचं मी दाखवलं, आता मुरुडचं आहे, उमरग्याचं माझ्या माध्यमातून सगळीकडे आलो होतो, आता मुरुडचं मी सगळ्या तुमच्या समोर आणलेलं आहे. आणि आणखी बरेच आहे. मी महानगरपालिका इलेक्शन या काळात आणखी एक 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 कशा कोणत्या कोणत्या गावात असं झालेलं आहे सगळं आणेल. याचा अर्थ यांना गद्दारी करायची होती, यांना सत्ता पाहिजे होती, यांना शिवसेना फोडायचीच होती, बाकी यांना काही काँग्रेसची दुश्मनी नव्हती. जर काँग्रेसशी यांचा विरोध असता तर काँग्रेसने अलायन्स केलंच नसतं गावागावात. आणि म्हणून मी हे आधी उमरगा फाईल, आता मी मुरुड फाईल सगळे आपल्यासमोर आणलेली आहे.
क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या अर्ज अटकेसंदर्भात अर्ज न्यायालयात दाखल करण्यात आलेला आहे आणि तासाभरात त्यावर फैसला होणार आहे.
फैसल्याची गरज नाही, कोर्टाने शिक्षा सुनावलेली आहे क्रीडा मंत्री कोकाटेंना. सुनील केदारांना न्याय लावला होता, राहुल गांधींना न्याय लावला होता. दुसऱ्या दिवशी त्यांची खासदारकी आणि सुनील केदारची आमदारकी गेली होती, सुनील केदारांना जेलमध्ये टाकलं होतं. कोकाटेंनी एका सदनिका प्रकरणामध्ये फसवणूक केलेली आहे, कोकाटेंना अटक झाली पाहिजे आणि आमदारकी आणि मंत्रीपद, मंत्रीपद गेलं म्हणजे आमदारकी आणि मंत्रीपद या दोन्हीचा राजीनामा इमिजिएट घेतला पाहिजे. जो न्याय सुनील केदारांना होता, जो न्याय राहुल गांधींना होता, तोच न्याय माणिकराव कोकाटेंना लावला पाहिजे.
आज आपल्या पक्षाच्या वतीने उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आहे. काय एकूण नागरिकांचा प्रतिसाद आहे आणि कशा प्रकारचा?
मला असं वाटतं प्रतिसाद तुम्ही जाऊन बघू शकता. कोणताही व्यक्ती त्याच्या त्याच्या पक्षाचा खूप प्रतिसाद सांगतो, परंतु मी सांगण्यापेक्षा तुम्ही जाऊन बघा की प्रतिसाद आहे की नाही आहे. शिवसेनेला कासणारे, कोसणारे, संपली म्हणणाऱ्यांनी किती प्रतिसाद शिवसेनेचा उमेदवारीसाठी, मला असं वाटतं पत्रकारांनी स्वतःच जाऊन बघितलेलं बरं. मी तर चांगलंच सांगणार ना, मी काय वाईट सांगणार.
दादा, काल ऐनवेळी काही नगरसेवक सोडून गेले आणि इमिजिएट शिंदे गटात गेले. कसं बघताय तुम्ही? जेव्हा गरज आहे पक्षाला उभं राहायची, भगवा फडकवायची आणि तो भगवा सोडून शिंदे गटाच्या वाटेने जातात.
कसं बघताय म्हणजे डोळे उघडे ठेवून बघतो मी व्यवस्थित त्यांच्याकडे. त्याच्यामुळं <laughs> त्यांना आता आता ही गेल्याची बातमी होईच नाही आता, कारण गेले तर असं आम्हाला काही ठीक आहे, आता झालं चालली प्रोसेस ही, त्याला काय फरक पडतो. त्यामुळं बऱ्याच जणांना आता साक्षात्कार होतोय की ज्या शिवसेनेनं आपल्याला मोठं केलं ती शिवसेना आता कामाच्या असा साक्षात्कार होतोय. त्यांना जिथं जात असेल तिथं सुखी राहा एवढं सांगू.
तर त्यात हळनोर काल तुमच्यातले जे तिकडे गेले त्यांचं म्हणणं असं आहे की जनतेचा कौल आम्हाला असा होता की तुम्ही हिंदुत्ववादी पक्ष हातात घ्या म्हणून आम्ही प्रवेश करतोय असं त्यांना जनतेकडनं.
इतक्या दिवस कोणत्या विचाराच्या पक्षात होते तुम्ही? हळनोर शिवसेनेमुळे मोठे झालेले. हळनोर बरोबर एकच कार्यकर्ता असतो, बरोबर आहे. पण शिवसेना नाव आहे म्हणून हळनोर इतक्या दिवस वेगवेगळ्या पद्धतीनं हळनोरांना शहर प्रमुख केलं, सभापती केलं, सभागृह नेता केलं, सभापती ते सांगितलं, स्टँडिंग कमिटीचं ते केलं. आणि असं असताना त्यांना हिंदुत्ववाद आठवतो. मला असं वाटतं जी शिवसेना हे विसरलेले का तुम्ही? शिवसेना ही शिवसेना कशी बाळासाहेबांनी आणली? तर सुभाष पाटील साहेब बसलेले पहिले जिल्हा प्रमुख आहे. मला वाटतं शिवसेना आणि हिंदुत्ववाद एका वेगळ्या बाजू होऊच शकत नाही, आहेच नाही असे.
दादा, महाविकास आघाडीच्या जागा वाटपावरून काही माहिती आहे? सगळं सुरळीत आहे महानगरपालिकेचं?
कुठल्या सुरळीतच आहे ना. काही तुमच्या कानावर आलं असेल तर सांगा आमच्या काही बातम्या, पण अजून आमचं काही सुरळीत आहे. आमचं आतून बैठकच झाल्या नाही तर सुरळीत व्हायचं काय प्रश्न आहे. पण या सगळ्या व्हाव्यात, एकत्रित सगळ्यांना लढावं अशा प्रकारची भूमिका आमच्या जी परवा मुख्य समिती निवडणुकीची झाली तिच्यात अशा पद्धतीनं चर्चा करायला काही हरकत नाही महाविकास आघाडी संदर्भात, अशी भूमिका आमची ठरली. परंतु सगळ्यात आधी आमचे इच्छुक कोणत्या कोणत्या वार्डात, आमची शक्ती, उमेदवार मजबूत कुठले, मग आम्ही कोणते सोडू शकतो, हा अभ्यास आम्ही करावा आणि नंतरच त्यांच्याशी बोलावं, अशा पद्धतीने आमची भूमिका आहे.
तुमचे शिवसेना शिवसेना उपशहर प्रमुख विलास राऊत त्यांनी काल प्रवेश केला आहे. त्यांनी अं, त्यांचे मिस्टर नगरसेवक आहेत, त्यांच्या खैरे साहेबांवर आरोप केले की खैरे साहेब मला वारंवार सांगत होते, धमकी देत होते की तुझं घर पाडेन, तुझी बिल्डिंग पाडेन, म्हणून त्यांच्या त्या- त्याला कंट्रोल मी इकडे प्रवेश केला. आता माझ्या इकडे घर साबुद्रा आहे, तिकडे पडणार नाही, काही नाही म्हणून.